आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कांबळे सर यांचा आज दोन जून रोजी एकसष्टावा वाढदिवस म्हणजेच एकसष्ट पूर्ती सोहळा अतिशय जल्लोषात संपन्न झाला. आज आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कांबळे सर यांना आदल्या दिवसांपासून ते आज आता अखेरपर्यंत शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा आदी क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसेच अप्रत्यक्षरित्या त्याचबरोबर सोशल मीडियाद्वारे शेकडो मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हडको कॉलनी फलटण येथील गुनई पॅराडाईज या निवासस्थानी आजी माजी विद्यार्थ्यांनी वाढदिवस अतिशय जल्लोषात साजरा केला. तसेच महाराष्ट्र राज्य विधान परिषद माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर व आमदार दीपकराव चव्हाण यांनी फोनद्वारे सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर वाढदिवस साजरा होत असताना उपस्थित मान्यवरांनी आदरणीय कांबळे सरांबद्दल असलेल्या आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
महाविद्यालयीन जीवनामध्ये अनेक तरुण तरुणी मौजमजा करण्यासाठी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत असतात. त्या तरुणांना, मधुजी महाविद्यालयातील तरुणांना आपल्या जीवनाचे, आपल्या आयुष्याचे महत्त्व पटवून सांगून आपण या भारत देशाला आणि समाजाला काहीतरी देणं लागतं हे तरुणांमध्ये बिंबवणारे, तसेच प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून हजारो तरुणांना नोकरीची संधी उभी करून त्यांचे संसार थाटणारे आमचे गुरुवर्य माननीय प्राध्यापक बाळासाहेब कांबळे सर यांना वाढदिवसाच्या मित्रपरिवाराकडनं, विद्यार्थ्यांकडून, आजी माजी विद्यार्थ्यांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उत्तम आरोग्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
माझे मित्र प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कांबळे सर यांचे आत्ता आपण एकसष्टी एकसष्टवी साजरी करत आहोत. त्यांच्या या आजच्या वाढदिवसाच्या निमित्त मला एकच सांगू इच्छितो, कारण आमचं चौतीस वर्षाचा एकत्र मित्रत्वाच्या नात्याने अनेक उपक्रमामध्ये आम्ही दोघांनी सहभाग घेतलेला आहे. सरांमध्ये चिकित्सा, प्रेम, बंधुत्व, त्यानंतर त्यांच्यामध्ये असणारी विज्ञासा विज्ञानाबद्दल असणारी तळमळ, विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थीप्रिय असे माझे जे मित्र आहेत ते मला लाभलेले आहेत. खरंच आज त्यांचे आज एकटंच टी व्ही साजरी होत असताना मला खूप आनंद होतो, कारण आम्ही दोघं त्याच वयोगटातील आहे आणि त्यांचा एकूण जर पाठीमागचा कालखंड पाहिला आपण तर ते विद्यार्थी मित्र होते. बरेचसे त्यांनी समाजोपयोग कार्यक्रम उपक्रम राबवले आणि त्यांनी फलटण तालुक्यामध्ये शिक्षकी पेशामध्ये असा वेगळा ठसा उमट उमटवलेला आहे.
सहा हजार सात सहा हजार सातशे नव्वद.
आणि त्यांच्या एकूण प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून सहा हजार से सातशे नव्वद मुलांना मधुजी महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या वतीने नोकरी प्रयत्न करून आज मु हे मुलं नोकरीमध्ये आहेत, देशसेवा करत आहेत, आपल्या कुटुंबाचं कुटुंबाचं समाजाचा उद्धार त्यामुळं झालेला आहे. निश्चितच आपल्या भारताचा म्हणजे प्रगतीच्या दृष्टीने हा एक चांगला संकल्प ते पा करत आहेत. त्यांच्या भावी आयुष्यात राहिले उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, त्यांना उत्तम आयुष्य लाभो, शतायुष्य होत अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, जय भीम. मी Dilip Kumar Kamble, Canara bank ex employee. आमचे कांबळे सर खरं म्हणजे आमचे ज्येष्ठ बंधूसारखे आहेत ते. सरांचं आता बऱ्याच वक्त्यांनी त्यांच्याबद्दल सांगितलं. कांबळे सर म्हणजे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. ते प्रा ते प्राध्यापक तर आहेतच, आदर्श शिक्षक तर आहेतच, शिवाय ते एक आदर्श पिता, आदर्श पती आणि आदर्श मुलगा आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये ते सतत ॲक्टिव्ह असून सुद्धा त्यांनी कॉलेजवर नोकरी करत असताना सुद्धा पी एच डी प्राप्त केलेली आहे, डॉक्टरेट मिळवलेले आहे, तेही रसायनशास्त्रामध्ये. सगळ्यात त्यांचं घेण्यासारखं असं हे आहे, गुण आहे की तो पी एच डीचा जो थिसिस आहे, मला तो मी भाग्यशाली आहे की मला तो बघता आला, मला त्यांनी तो दाखवला आणि तो त्यांनी आपल्या आईला समर्पित केलेला आहे. आज शून्यातून माणसाची शून्यातून विश्व निर्माण करण्याची क्षमता आहे ती कांबळे सरांच्याकडे बघितलं की प्रत्येकाला स्फूर्ती येईल असं आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडून स्फूर्ती घेतलेलीच आहे. ते परत का एम्प्लॉयमेंटवर सुद्धा काम करत येतात, मला ते नाव माहिती नाही, पण त्याच्यावर सुद्धा ते काम करत असून सुद्धा हे आता मी त्यांना फार जवळून ओळखत होतो. बँकेच्या दृष्टीनं बघितलं तर आमचे एक ते चांगले कस्टमर आहेत आणि एक सत्कार करावा अशी मूर्ती आहे. हे घरसुद्धा बांधताना मी बघितलेलं आहे की अत्यंत छोट्या घरापासून सरांनी हा एक इमला म्हणतात चढवला, अशा प्रकारचं बंगलो त्यांनी बांधलेला आहे. आणि असं असून सुद्धा सरांची सरांचा जो गुणधर्म आहे अगदी वेल जंटलमन जे म्हणतात, अतिशय सहनशील, कुठल्याही गोष्टीचा गर्व नाही आणि ते एवढं काम करत असताना सुद्धा मी काही केलेलं नाही असाच त्यांचा निस्वार्थी स्वभाव आहे. त्यांच्या.
नमस्कार, मी सुशांत चोरमले. आज सरांचा पण एकसष्ट साजरे करत आहोत. या ठिकाणी उपस्थित जमलेल्या सगळ्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. दोन हजार सहापासून सरांच्या सान्निध्यात मी आहे. गेल्या अनेक वर्षापासून सरांबरोबर प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये मी सहभागी असतो. यामध्ये असं जाणवलं की सरांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवले, त्यातीलच मी एक विद्यार्थी आहे. सरांच्या या घडवण्यामागं मला राष्ट्रीय सेवा योजनेचा दोन हजार अकराचा महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कार मिळाला. सरांनी कधीही कुठल्या जातीपातीपेक्षा जातीपातीवर भर दिला नाही, तर सरांनी सर्व जातीपातीच्या मुलांना घेऊन आज काम केलेलं आहे. सरांना काही कारणास्तव म्हणजे सरांच्या पाक आमदारकीपर्यंतची रेंज एका शिक्षकाची जाते, ही सर्व सरांच्या कामाची पोच म्हणून होते, परंतु काही कारणास्तव त्यांना नाही मिळालं. परंतु आज जर पाहिलं तर सरांच्या मागं जो विद्यार्थ्यांचा जो प्रचंड पाठिंबा आहे तो खूप आहे. आज सरांनी प्लेसमेंटच्या प्लेसमेंटच्या म्हणजे आज फलटण तालुक्यामध्ये एवढी मोठी कमिन्स कंप नावाची कंपनी आली, परंतु त्याच्यामध्ये कोणीही का कॉलेजमधून कोणीही पुढं होत नव्हतं की मुलांना जॉब कसा मिळावा, परंतु सरांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन रातून म्हणजे रात्रीचा दिवस करून जर एखादा प्लेसमेंट ऑफिसर यायचा असेल तर तो दहाला यायचा असेल तर सर सकाळी सहा वाजता कॉलेजमध्ये जाऊन मुलांचं अरेंजमेंट असेल, मुलांना कोणत्या स्तराचा मुलगा आहे तो कुठं बसेल काय बसेल यापर्यंत छोट्या मोठ्या गोष्टीवर सरांनी काम केलं. तसेच सर हा सायन्स फॅकल्टीला एज्युकेट करत होते, परंतु सरांनी आर्ट्स सायन्स कॉमर्स असं कोणताही भेदभाव न केला आणि तिन्ही फॅकल्टींच्या मुलांना त्यांनी मार्गदर्शन केलं. आज पाहिलं तर आज येणारा हा विद्यार्थी वर्ग असेल त्यांना शुभेच्छा देणारा हा आर्ट फॅकल् आर्ट सायन्स आणि कॉमर्स या तिन्ही फॅकल्टीमधून येणार आहे. याचबरोबर आज वि सरांचे जे विद्यार्थी आहेत ते पाक कमिशनरपर्यंत आहेत, आज तेही त्यांच्यापर्यंत शुभेच्छा देत आहेत. वेळेअभावी काही लोक येऊ शकलेले नाहीत, परंतु त्यांचे फोन येत आहेत आणि ते वेळोवेळी विचारतात की कार्यक्रमाचं कसं नियोजन चाललं. पुन्हा एकदा मी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माजी विद्यार्थ्यांतर्फे, आजी माजी विद्यार्थ्यांतर्फे सरांना शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांची राहिलेली स्वप्न, आकांक्षा, इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.